पाच जणांना या दुर्घटनेत जीव गमवावा लागला, तर एकोणतीसहून जास्त जण या दुर्घटनेत जखमी झाले. छत्तीस जण यात जखमी झालेत आणि गर्दीच्या वेळी ही दुर्घटना घडली. सर्व जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. तर जिथे ही दुर्घटना घडली तिथे या पुलाचा कोसळलेला भाग बाजूला करून वाहतूक पूर्ववत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता हा पूल पूर्णपणे धोकादायक आहे का, हा पूल पूर्णपणे काढून टाकायला लागतो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं यापुढे मिळणार आहेत. मात्र ही दुर्घटना घडण्याआधी या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट जेव्हा झालं तेव्हा अभियंत्यांनी नेमका काय अहवाल दिला होता हे पाहणंही महत्त्वाचं आहे.